मेस राशीच्या व्यक्तींचे नेमके कोणासोबत चांगले जमते नमस्कार मित्रांनो शास्त्रानुसार आपल्याकडे बारा राशी पाहिल्या जातात त्या व्यक्तीच्या जा राशीनुसार तसा स्वभाव आपल्याला त्या त्या व्यक्तींमध्ये पाहायला मिळतो मेस ही राशी चक्रातील प्रथम रास आहे मेंढा या राशीचे प्रतीक आहे मंगळाच्या सकारात्मकतेने भरलेली ही रास असून ही अग्नितत्वाची रास आहे मेस म्हटलं की पराक्रम धाडस आत्मविश्वास निर्धार शक्ती धडाळी बाणेदारपणा आपल्याला बघायला मिळतो राशीच्या व्यक्तींचा स्वभाव म्हणजे मृत्यूमंत चैतन्य उसळणारा तारुण्यानी ओसांडून जाणारा उत्साह असा आहे अशा व्यक्तींच्या व्यक्तिमत्वात आणि मनगटात भरपूर जोर असतो अपूर्व ताकद असते स्वभावात हुकुमशाहीपणा त्यांचे बोलणे वागणे आक्रमण वृत्तीचे असते यांच्या या स्वभावामुळे यांना अपमान सहन होत नाही यांचा स्वभाव कडक आणि तापट असतो काही वेळा फडकड बोलून मोकळे होतात या राशींच्या व्यक्तींना दुसऱ्यावर सर्वोच्च गाजवण्यात आनंद वाटतो मेष राशी म्हणजे न पटवून घेणारी रास आहे मेष जन्म लग्नाचे व्यक्ती तडपदार असतात त्यांचे व्यक्तिमत्व खूप आकर्षक असते हे दिसायला देखणे रुबाबदार असतात काहीशी निर्दयी असतात अशा व्यक्ती नेतृत्व करणाऱ्या असतात सामर्थ्यवान असतात या व्यक्ती कुणावरही पटकन विश्वास ठेवत नाहीत यांच्या या स्वभावामुळे लोक यांना थोडे घाबरून राहतात तसेच बोलताना मोजकेच बोलतात या लोकांचे कोणाशी जास्त पटत नाही या राशीचे लोक जोडीदारावर नेहमी सर्वोच्च गाजवतात ही रास थोडी आपल्या स्वतःमध्येच राहणारी रास आहे मेस राशींच्या लोकांचे कोणासोबत चांगले जमते मेष राशीच्या व्यक्तींचे जोडीदार हे कर्क सिंह तूळ धनुराशीचे असू शकतात मेष राशीच्या राशी व्यक्तींचे बहुधा इतर राशींच्या तुलनेत वरील राशीच्या व्यक्तीशी जुळते या राशीचे लोकसहसा मिलिटरी पोलीस खातं क्राईम ब्रांच अग्निशामक दल सर्जन डॉक्टर मेडिकल किंवा मेडिकलचे उपकरणे आदी विभागामध्ये विशेष प्रावीण्य मिळवतात ही रास तल्लक असल्याने आपल्या क्षेत्रामध्ये विशेष कामगिरी मिळवतात यांची उपासना केल्याने मिळते फळ या राशींच्या जातकाला जीवनात यशस्वी होण्यासाठी गणपती आणि काळभैरवाची तसेच कुलदेवतेची उपासना केल्यास यश मिळण्यास मदत होते तर मित्रांनो ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद